खासदार नवनीत राणा यांचं प्रचार कार्यालय जमीनदोस्त झालं. अमरावती येथे रेल्वे स्टेशन चौकामध्ये झाडं कोसळली आहेत. अमरावतीमधील दृश्य आपण बघत आहोत. वादळी वाऱ्यामुळे मोठं नुकसान झालंय. इरविन चौक या ठिकाणी राणा यांचं प्रचार कार्यालय होतं. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार गेल्या 3 ते 4 दिवसांपासून विदर्भाच्या अनेक भागात पाऊस पडतोय. आज सकाळी देखील सोसाट्याच्या वाऱ्यासह अमरावतीला अवकाळी पावसाने झोडपल्याचं दिसलं. त्यामुळे खासदार राणा यांचे मुख्य प्रचार कार्यालय कोसळलं गेलंय. यामुळे त्यांना प्रचंड नुकसानीला सामोरं जावं लागणार आहे. उदगीर आगार येथे ST driver म्हणून कार्यरत असलेले बालाजी लामतुरे हे मोटरसायकलवरून गावाकडे जात असताना उदगीर तालुक्यातील करडखेल पाटी या ठिकाणी त्यांचा अपघात झाला. दरम्यान त्या ठिकाणाहून राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे हे लातूरला जात असताना त्यांना हा अपघात झाल्याचं दिसून आलं. कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांनी एका क्षणाचाही विलंब न करता आपली गाडी देऊन बालाजी लामतुरे यांना पुढील उपचारासाठी दवाखान्यात पाठवून दिले. तसेच संबंधित डॉक्टरांना पेशंटची काळजी घेऊन उपचार करण्याच्या सूचनाही दिल्या. नामदार संजय भाऊ बनसोडे यांची तत्परता आणि संवेदनशीलतेबद्दल सर्वत्र कौतुक होतंय. Ramesh Londhe, today Maharashtra news, Latur. Khedi Budruk गावात 30 ते 35 घरांमध्ये 20 वर्षांपासून लाईट नाहीये. दर पंचवार्षिकला आमदार सांगतात आम्ही प्रस्ताव टाकलेला आहे, प्रस्ताव 5 वर्षांमध्ये मंजूर होत नाही का, असं तेथील नागरिक म्हणतात. प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीला आम्हाला आश्वासन देतात, पण अजून लाईट मात्र आलेली नाही. लाईटचं काम झालं तरच आम्ही मतदान करणार, नाहीतर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. Bureau report, Vinod Gorde, Bhusawal.
झालं तुम्ही भाजपाचं काम करताय?
मी कमीत कमी 20 वर्ष आहे.
काय समस्या काय तुमची?
समस्या आमची लाईटची बस. आमच्या गावात लाईट पाहिजे.
किती वर्षापासून लाईट नाही?
लाईट 20 वर्षापासून नाही.
20 वर्षापासून.
आणि प्रत्येक पंचवर्षाले मतदान मागता येताना आम्हाला आश्वासन देता का लाईट येईल. आम्ही एक रुपया कोणाचा घेत नाही. फक्त आम्ही भाजपचे म्हणून भाजपला मतदान करतो आम्ही आणि निवडून आणतो, पण आमचं कामच होत नाही.
किती
फक्त आश्वासन दिलं का 5 वर्ष कोणी आम्हाला भेटायलाच येत नाही. आम्ही ऑफिसला आम्हाला कोणी भेटत नाही.
तुमची किती लोकसंख्या आहे?
हो, आमदार साहेबाला भेटायला आलो व आमचं जर काम झालं तर यावर्षी आम्ही मतदान बहिष्कार टाकू. आम्ही मतदान करणार नाही. आम्ही ते जे आमचे मतदान खोटं ना ते सुद्धा एक आगमध्ये टाकून फेकून देऊ का आपण या भारताचे नागरिकच नाही. महाराष्ट्रामध्ये असं कोणतं गाव?
मग आता तुम्हाला काय आश्वासन दिलं आमदारनी?
आमदार साहेबांनी प्रस्ताव टाकला. दर दर पंचवार्षिक सांगतात का प्रस्ताव आम्ही टाकला. मग प्रस्ताव काय 5 वर्षामध्ये मंजूर होत नाही का?
MSCB वाल्याने काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी काय सांगितलं, आमदार निधीतून जर फंड भरला गेला तर तुम्हाला लगेच लाईट येईल.
जो आमचा सरपंच आहे त्यांना पण भेटले होते, कलेक्टर पर्यंत आम्ही जाऊन आले, पण आम्हाला कोणी लाईट येत नाही.
कशासाठी गेले ते?
लाईटीसाठी गेले होते आम्ही.
हा, मग?
मग आमची आजपर्यंत कोणी हातपुकार घेत नाही. मग त्याच्याकरता आम्ही आमदार साहेबांना स्वतः इथं भेटायला आले आहोत.
कोणतं गाव आहे तुमचं?
खेडी बुद्रुक.
खेडी कुठे येतो?
खेडी हे चोरडच्या बाजूला आमची ग्रुप ग्रामपंचायत आहे.
साईबाबा मंदिराच्या
जे मेन मोठं गाव आहे तिथं लाईट आहे, फक्त 4 पोल लागतील आणि तिथं लाईट येईल, पण ते पण यांच्याकडे होत नाही.
एकूण किती घरामध्ये लाईट नाही?
पूर्ण घरामध्ये लाईट नाही, 30-35 घर आहे. टोटल आदिवासी समाज वस्ती आहे.
आदिवासी आहे, भिल्ल समाज आहे.
नंतर बोला तुम्ही.
मी होतो म्हणून जीव भरून गेली. मग लहान लहान लेकरं आहेत तिथे, आम्ही कशी राहणार? आमची ती लेकरं आहे, मग सांगा बरं. पण मग आम्ही 25 वर्ष दारोडा उठून गेला आहे.
किती किती वर्ष झाले लाईट नाही तुमच्या?
20 वर्ष झाले. वर्ष झाले.
मग लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार काय केलं?
देता खोटे साधं आश्वासन. आम्हाला लाईट पाहिजे. कसं आहे, शाळेकडे विद्यार्थी त्यांचा अभ्यास बुडतो, परत लहान मुलं झोपत नाही, परत स्त्रियांना कामाचा भरपूर त्रास होतो. दिवस निघल्या निघल्या तो पण त्रास आहे, रात्रीचा पण त्रास आहे, दिवसाचा पण त्रास आहे. लाईटच नाही, कुठलंही उपकरण चालत नाही तिथं. मिक्सर म्हटलं ते चालत नाही. दोरं दुटी पाट्यावर वरून त्यावर मसाला वाटायचा, काय गडबडीत स्वयंपाक करायचा, शेतावरती कामावर जायचं.
आता निवडणुकी लागलेले, काय करणार तुम्ही?
निवडणुकी लागी आमचं लाईटचं काम झाल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही, नाहीतर आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
मला असं वाटलं की आमचे काम होतील, त्याच्यामुळे आम्ही ना सरपंच निवडून आणला गावातला. पण आता याच्या पुढे जर आमचे काम नाही झाले तर आम्ही कोणालाच मत देणार नाही. आमची लाईट आली पाहिजे आमच्या गावात.
आता लोकसभाच्या निवडणुकी लागलेले, खासदार येतील मतं मागण्यासाठी, मग
काम झाले पाहिजे, लाईट आली पाहिजे तरच देऊ, नाही तर कोणालाच मत देणार नाही.